जय हिंद पालकांनो, मी युगराज आपल्यासाठी बौद्धिक संस्कार हा कोर्स घेऊन आलेलो आहे. या कोर्समध्ये क्रमांक दोनच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे मुलांची बुद्धिमत्ता म्हणजे काय, मुलांची बुद्धिमत्ता वाढवण्याच्या पद्धती कोणत्या आहेत, मुलांची बुद्धिमत्ता वाढवत असताना त्यामध्ये पालकांची भूमिका काय असते, या सर्व गोष्टींवर आज आपण विचार करणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया बौद्धिक संस्कार हा कोर्स. सर्वात आधी आपण पाहणार आहोत बुद्धिमत्ता म्हणजे काय, बुद्धिमत्ता कोणकोणत्या घटकावर अवलंबून असते, बुद्धिमत्ता कशी मोजायची असते, या सर्वांचा विचार आता आपण करणार आहोत. सर्वात आधी आपण हे समजून घेऊया की मुलांची बुद्धिमत्ता म्हणजे काय. का आपण असं समजतो की एखाद्या मुलाची बुद्धिमत्ता जादा आहे आणि एखाद्या मुलाची बुद्धिमत्ता कमी आहे? असे कोणते घटक आहेत की ज्यामध्ये आपण मुलांची बुद्धिमत्ता मोजत असतो? मुलांची बुद्धिमत्ता मोजत असताना आपण पाहतो की एखादी गोष्ट, एखादी घटना त्या मुलाला किती लवकर समजते यावरून आपण मुलांची बुद्धिमत्ता मोजू शकतो. म्हणजेच बुद्धिमत्तेचा सर्व विषय इथे येतो की आपला मेंदू एखाद्या घटनेवर कसा रिॲक्ट होतो, किती लवकर रिॲक्ट होतो, किती लवकर ती घटना समजून घेऊन त्याला प्रतिसाद देतो, यावर मुलांची बुद्धिमत्ता अवलंबून असते. मग एखादं गणित घातल्यानंतरनं तो मुलगा किती लवकर सोडवतो, एखादा प्रसंग आल्यानंतरनं, इतिहासाचा प्रसंग असेल, भूगोलाचा प्रसंग असेल, मराठीतील कविता असेल, तर त्याला मुलगा किती लवकर ॲक्सेप्ट करतो आणि आपल्या भावना व्यक्त करतो. हे जे एखादी गोष्ट ॲक्सेप्ट करण्याचं किंवा एखादी गोष्ट समजून घेण्याची मुलाची जी कॅपॅसिटी असते त्यालाच आपण बुद्धिमत्ता इतक्या साध्या भाषेत समजू शकतो. आधी आपण हे समजून घेऊया की प्रत्येकाला समानच बुद्धिमत्ता मिळत असते का? का कधी काही मुलांना जास्त बुद्धिमत्ता मिळते व काही मुलांना कमी बुद्धिमत्ता मिळते, असं काही आहे का? तर असा कोणताही प्रकार इथं दिसून येत नाही. मग ही बुद्धिमत्ता निसर्गाकडून आपल्याला कशी मिळते हे आधी समजून घेऊया. प्रत्येक मुलाला जन्म घेताच दोन कान, दोन डोळे, दोन हात, दोन पाय अगदी समानरित्या मिळत असतं. मग निसर्गाकडून आपल्याला मेंदू मिळताना, हात, पाय, अवयव मिळताना हे अगदी समानरित्या मिळत असले तर मग एखाद्या मुलाची बुद्धिमत्ता अतिशय चांगली असते व एखाद्या मुलाची बुद्धिमत्ता कमी राहते. मग असे का होते हे आधी आपण समजून घेऊया की मुलांची बुद्धिमत्ता विकसित होण्यासाठी त्यामध्ये येणारे अडथळे कोणकोणते आहेत, मुलांची बुद्धिमत्ता निश्चित होण्यासाठी त्यावर कोणकोणते घटक परिणाम करतात हे आधी आपण समजून घेऊया. मुलांची बुद्धिमत्ता निश्चित होण्यासाठी अनुवंशिकता हा एक महत्त्वाचा घटक आहे. होय, मुलांना बुद्धिमत्ता मिळत असताना मुलांची बुद्धिमत्ता अनुवंशिकतेतून काही अंशी ठरत असते. त्यामुळे त्याचे वडील, त्याचे आई किंवा त्याच्या पूर्वजांच्यामध्ये जशी बुद्धिमत्ता आहे त्या सर्वांच्या बुद्धिमत्तेमधील काही अंशी काही अंश प्रमाणात अनुवंशिकतेतून मुलांना बुद्धिमत्ता मिळत असते. बुद्धिमत्ता विकासावर आणखीन एका महत्त्वपूर्ण घटकाचा परिणाम होतो, तो म्हणजे मुलांच्या मेंदूच्या विकासाचा. जर मुलांच्या मेंदूचा विकास अतिशय चांगल्या प्रमाणात झाला लहानपणीच, तर त्या मुलाची बुद्धिमत्ता विकसित होण्यासाठी वेळ लागत नाही. ती अतिशय बाकीच्या सामान्य मुलांच्यापेक्षा त्या मुलाचा मेंदू जर विकसित असेल तर त्या मुलाची बुद्धिमत्ता वाढण्याचं प्रमाण किंवा बुद्धिमत्ता विकसित होण्याचं प्रमाण हे जास्त असतं. त्यामुळे मेंदूचा विकास हा सुद्धा खूप महत्त्वाचा परिणाम आपल्या मुलाच्या बुद्धिमत्तेवर असतो. मुलांची बुद्धिमत्ता विकसित होण्यासाठी मुलांच्या बुद्धिमत्तेवर परिणाम करणारा आणखीन एक महत्त्वाचा घटक म्हणजे मुलाला मिळणारे वातावरण. मग हे जे वातावरण आहे, हे जे शाळेतील वातावरण असेल किंवा त्याच्या घरामधील वातावरण असेल, त्याच्या मित्रपरिवारातील जर वातावरण असेल आणि हे जर वातावरण त्याला जर इतकं क्रिएटिव्ह नाही मिळालं, जर खराब मिळालं तर त्या मुलांचा बुद्धिमत्तेचा विकास होत नाही. त्या बुद्धी मुलांचा बुद्धिमत्तेचा विकास तिथंच थांबला जातो. त्याला नवीन असं काही पाहायला मिळत नाही, नवीन अशी क्रिएटिव्हिटी काही मिळत नाही. त्यामुळे मुलंही विचार करणं सोडून देतात व त्यांच्या बुद्धिमत्तेचा विकास तिथंच थांबला जातो. काही मुलांना लहानपणीच वाईट अनुभव आल्यामुळे, काही वाईट प्रसंग त्यांच्या आयुष्यात घडल्यामुळे मुलं अशा घटना भविष्यात जर समोर दिसत असतील, जर घडत असतील तर त्या घटनेपासून खूप भीतात आणि त्या घटनेपासून खूप दूर दूर जाऊ लागतात. मग पुन्हा नव्याने एखादा अनुभव मुलं घेणे टाळत असतात. मग हा अनुभव घेणे टाळल्यामुळे हे ज्ञानही त्यांच्यापर्यंत पोचत नाही. त्यामुळेही मुलांचा बुद्धिमत्तेचा विकास इथं थांबला जातो. सर्वच पालक सधन आहेत असं नाही. त्यामुळे काही काही मुलांचे पालक हे अतिशय गरीब परिस्थितीतून जात असतील तर योग्य आहार मुलांना देणं त्यांना जमत नाही. तसेच मु मूल जेव्हा आईच्या पोटात असतं तेव्हा आईने जो आहार केलेला असतो, आईने जो आहार घेतलेला असतो बाळाच्या विकासासाठी, तो आहार इतका परिपक्व नसल्यामुळे मग मुलांच्या वाढीमध्ये, मुलांच्या मेंदूच्या वाढीमध्ये, मुलांच्या शरीराच्या वाढीमध्ये काही कमतरता राहत जातात. मग याच कमतरता राहिल्यामुळे मुलांच्या बुद्धिमत्तेवरही याचा परिणाम होत असतो. त्यामुळेही मुलांची बुद्धिमत्ता थांबली जात असते. मग वरील साऱ्या घटनांचा परिणाम झाल्यामुळे मुलांची बुद्धिमत्ता थांबलीच जाईल का? मग इथून पुढे मुलांची बुद्धिमत्ता वाढणारच नाही का? तर असंही नाही.
मुलांची बुद्धिमत्ता कोणत्या वयापर्यंत वाढणार आहे असा कोणताही नियम नाही. मित्रांनो, मुलांची बुद्धिमत्ता कोणत्याही वयापर्यंत वाढू शकते. जर त्याला चांगले अनुभव मिळाले, एखादी घटना शिकण्याची प्रेरणा मिळाली तर त्या प्रेरणेतून, त्या घटनेतून तो शिकून, तो अनुभव घेऊन त्याची बुद्धिमत्तेचा विकास करू शकतो. याला कोणत्याही वयाचं लिमिट नाही. वयाच्या पासष्टाव्या वर्षीसुद्धा एखादा आजोबा एखादी गोष्ट शिकून आपल्या बुद्धिमत्तेचा विकास करू शकत असतो. त्याच्याकडून अजून नवीन नवीन कृती करून घेऊन, त्याच्याकडून अजून नवीन नवीन प्रसंग त्याला अनुभवायला देऊन त्याची बुद्धिमत्तेचा विकास आपण करू शकत असतो. मग या बुद्धिमत्तेचा विकास नेमका कसा करायचा? बुद्धिमत्ता विकास करण्याच्या पद्धती कोणत्या आहेत? बुद्धिमत्ता आपल्या पालक म्हणून तुम्ही तुमच्या मुलांची बुद्धिमत्ता कशी विकसित करू शकता हे आता आपण पाहणार आहोत. मुलांची बुद्धिमत्ता विकसित करण्यासाठी पालक म्हणून तुमची एक खूप महत्त्वाची भूमिका असते. आता बुद्धिमत्ता विकासाच्या काही पद्धती मी तुम्हाला सांगणार आहेत, तर या पद्धती एक पालक म्हणून तुम्ही मुलांच्याकडून करून घेणं जबाबदारीचं असतं. मुलांच्या बुद्धिमत्तेचा विकास करण्यासाठी सर्वात पहिली पद्धत आहे मुलांमध्ये जिज्ञासा तयार करणे. मुलांमध्ये प्रश्न विचारून एखाद्या घटनेविषयी कुतूहल निर्माण करणे ही पालकांची जबाबदारी आहे. यामधून मुलांच्या बुद्धिमत्तेचा विकास होत असतो. मग जिज्ञासा तयार करण्यासाठी पालकांनी काय करायचं आहे? मुलांना नेहमी सतत प्रश्न विचारत राहायचा आहे. जर यावर्षी पाऊसच पडला नाही तर काय होईल? नदीला खूपच पाणी आलं तर काय होईल? घरामध्ये जितका बाजार केलेला आहे हा बाजार जर पंधरा दिवसातच संपला तर पुढील पंधरा दिवसासाठी आपण काय करणार आहे? आपल्या घरी जे दूध येत आहे हे दूध कुठून येत आहे याचा विचार करायला त्याला भाग पाडा. आपल्या घरी जे किराणा मालाचा बाजार येतो तो बाजार वेगवेगळ्या कंपनींचा असतो. मग ते बाजार आल्यानंतर मुलाला वही आणि पेन देऊन तो बाजार कोणकोणता आहे आणि कोणकोणत्या कंपनीचा आहे हे लिहून काढायला सांगा. आपण आपल्या मुलाला असे वेगवेगळे प्रश्न विचारून त्याला नवनवीन माहिती गोळा करण्यासाठी, नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी, नवनवीन अनुभव घेण्यासाठी आपण त्याला प्रेरित केलं पाहिजे. ज्यावेळी आपला मुलगा असे नवनवीन अनुभव घेईल, ज्यावेळी नवनवीन परिस्थितीला तो समोर जाईल, त्यावेळी आपल्या मुलांच्या बुद्धिमत्तेचा विकास होत असतो. मग पालकांनो, इथे एक महत्त्वाचा मला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. जर आपल्या मुलांची जर बुद्धिमत्ता थांबलेली असेल, जर आपल्या मुलांचा बौद्धिक विकास थांबलेला असेल, आपला मुलगा इतका बाकीच्या मुलांच्या बरोबर इतका हुशार नसेल, तर तुम्ही काय करायचं आहे हे आता मी सांगणार आहे. पालक म्हणून तुमची इथे खूप महत्त्वाची जबाबदारी आहे. पालक म्हणून तुम्ही एक पालकाची भूमिका निभावून मुलांच्या बुद्धिमत्तेचा विकास करू शकता. मुलांच्या बुद्धिमत्तेचा विकास करण्याची क्रमांक दोनची पद्धत आहे एकत्रित वाचन.
मग आता हे कसं करायचं आहे? आपण आपल्या मुलाला एखादी कथा वाचायला द्यायची आहे, त्यानंतरनं एखादं चित्र पाहायला द्यायचं आहे आणि ते चित्र आणि ती कथा वाचन झाल्यानंतरनं ते कथा आपल्याकडे घेऊन, तो चित्र आपल्याकडे घेऊन त्या कथेविषयी मुलांना प्रश्न विचारायचे आहेत. मग कथा वाचन झाल्यानंतरनं लगेच प्रश्न विचारायचे नाही आहेत, तर एखादी कथा वाचन पूर्ण केल्यानंतरनं मुलाला काही वेळ खेळायला सोडायचं आहे तुम्ही आणि एक अर्धा तास एक तास मुलगा खेळल्यानंतरनं मुलाला आपण घरी बोलवून त्याला त्या कथेविषयी प्रश्न विचारायचे आहेत. मग त्या कथेविषयी, त्या कथेचा नायक कोण आहे, ती कथा कशाविषयी आहे, त्या कथेमध्ये तुला काय काय समजलं, त्या कथेचा सारांश सांग, यासारखे प्रश्न आपण आपल्या मुलाला विचारायचे आहेत. ते चित्र जे आपण मुलाला आपण पाहायला दिलेलं होतं तर त्या चित्रामध्ये कोणकोणते घटक आहेत, त्या चित्रामध्ये डोंगर किती आहेत, सूर्य किती आहेत, झाडे किती आहेत, घरं किती आहेत, घरं कोणत्या पद्धतीचे आहेत, त्यांना कलर कोणता होता, यासारखे प्रश्न आपण आपल्या मुलाला विचारायचे आहेत. मग यामधून काय होतं की एकदा मुलगा मुलांना आपल्या वाचन केल्यानंतरनं तो वाचन सोडून परत खेळायला गेल्यानंतर त्याचा माइंडसेट चेंज होतो आणि पुन्हा एकदा खेळून आल्यानंतरनं पुन्हा त्या कथेचं रिव्हिजन करायला आपण त्याला त्याच्या माइंडमध्ये रिव्हिजन करायला त्याला सांगतो. मग यामुळे मुलाला रिव्हिजन करण्याची सवय लागते, मुलांना त्याच्या गोष्टी आठवण्याची सवय लागते, यामुळे त्यांचा ब्रेन डेव्हलप होतो आणि मग आपल्या मुलांच्या बुद्धी बुद्धिमत्तेचा विकास व्हायला सुरू होत असतो. ही एक खूप प्रभावी पद्धत आहे. त्यामुळे आठवड्यातून दोन वेळा तरी तुम्ही अशा प्रकारे एक अर्धा तास वेळ घेऊन मुलांना असे कथा वाचायला देऊन असे प्रश्न विचारले पाहिजेत. यामुळे मुलांच्या बुद्धिमत्तेचा विकास खूप जलद गतीने होत असतो. मुलांच्या बुद्धिमत्तेचा विकास करण्यासाठी आणखीन एक प्रभावी माध्यम म्हणजे मुलांच्याकडून गेम खेळून घ्या. हे गेम अशा प्रकारे असले पाहिजेत ज्यामधून मुलांच्या बुद्धिमत्तेचा विकास होणार आहे. असे खूप गेम सोशल मीडियावर अवेलेबल आहेत. काही त्यातील निवडक गेम मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली लिंक स्वरूपात देणार आहेत. सोशल मीडियाच्या व्हिडिओच्या लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली देणार आहेत. ते गेम तुम्ही पाहून एक पालक म्हणून तुम्ही तुमच्या मुलांच्याकडून ते गेम करून घ्यायचे आहेत, ती गेम मुलांबरोबर खेळायचे आहेत. यामधूनही मुलांचा ब्रेन डेव्हलप व्हायला सुरू होते, बुद्धिमत्ता वाढायला सुरू होत असते. त्याचबरोबर तुम्ही मुलांना कोडी घालू शकता, तुम्ही मुलांच्याकडून सुडोकू खेळू खेळू शकता. जर मुलं थोडी मोठी असेल तर मुलांबरोबर बुद्धिबळ खेळू शकता. असेही कोडी गेम तुम्ही मुलांच्याबरोबर खेळायचे आहेत. यामधून मुलांचा माइंड रिलॅक्सही होतो आणि मुलांची बुद्धिमत्ते बुद्धिमत्ता वाढण्यास मदत होत असते, त्यांचा ब्रेन डेव्हलप होण्यास मदत होत असते. त्यामुळे पालकांनी मुलांशी असे बौद्धिक खेळ खेळणे खूप गरजेचं आहे. मुलांच्या बुद्धिमत्तेचा विकास थांबवण्याचं सर्वात प्रभावी कारण ठरत आहे तो म्हणजे मोबाईल.
मोबाईल जितका चांगला आहे तितकाच मोबाईल मुलांसाठी वाईटसुद्धा आहे. आपण आपल्या मागे काही किटकिट नको किंवा मुलगा रडत आहे, मुलगा आल्यानंतर ना आपण त्याला मोबाईल देतो. मग मोबाईलवर मुलं एक तास, दोन तास, तीन तास असतात. मग दिवसाच्या एकूण तीन तास जर मुलगा जर मोबाईलवर असेल तर त्या दिवसाचे तीन तास मुलांचा मेंदू फक्त ते चित्र, ते कार्टून, ते रील्स पाहण्यात असतो. या तीन तासामध्ये तुमचा मुलगा कोणताही नवीन विचार करत नाही, कोणताही नवीन अनुभव घेत नाही. त्यामुळे जो स्क्रीन टाईम आहे मुलांचा, जो तीन तास मोबाईल पाहण्याचा वेळ आहे, त्या वेळामध्ये मुलगा तुमचा कुठलाही नवीन विचार न केल्यामुळे बुद्धिमत्तेचा विकास तो नवीन काही बुद्धिमत्तेचा विकास तिथं त्याचा थांबला जात असतो. त्यामुळे हा जो स्क्रीन टाईम आहे हा कमी करणं गरजेचं आहे. जर आपण मुलांना मोबाईल एक तास देत असेल तर तो एक तासापेक्षा कमी वेळ केला पाहिजे. जितका वेळ तो मोबाईल पाहत आहे त्यामध्ये नवीन कोडी, नवीन ज्ञान जे मुलांना मिळेल अशा काही गोष्टी त्या मुलांना दिल्या पाहिजेत. पण रिॲलिटी अशी आहे की मुलांना अशा गोष्टी आवडतच नाहीत. सोशल मीडियावरच्या मुलांना कार्टून पाहणे आवडतं, मुलांना रील्स पाहणे आवडतं. त्यामुळे पालकांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही मोबाईल टाईम जो आहे मुलाचा, जर तुमचा मुलगा दिवसातून तीन तास किंवा चार तास मोबाईल पाहत असेल तर तो त्याचा स्क्रीन टाईम कमी करा, कमीत कमी मोबाईल त्याला द्या. तुम्ही तुमच्या कामातून थोडा वेळ काढा, पण त्याच्याशी खेळा, पण त्याला मोबाईल देणं टाळा. मुलांच्या बुद्धिमत्तेचा विकास होण्यासाठी मुलांच्या मेंदूचा संपूर्ण विकास होणे गरजेचं आहे. मेंदूचा संपूर्ण विकास कसा करायचा हे आपण पुढे पाहणार आहोत, पण तुर्तास आता आपण पाहूया की जर पालकांना मुलांच्या बुद्धिमत्तेचा विकास करायचा आहे तर त्याच्या ब्रेन डेव्हलपमेंटवर लक्ष दिलं पाहिजे. त्याच्या मेंदूचा विकास कसा करता येईल हे पालकांनी पाहिलं पाहिजे. त्यासाठी आहारामध्ये मुलांच्या काही बदल केले पाहिजेत. त्यासाठी मुलांना प्र हरेक प्रकारची कडधान्य खायला दिली पाहिजेत, प्रत्येक प्रकारची फळं दिली पाहिजेत खायला, पालेभाज्या दिल्या पाहिजेत. अन्नातूनसुद्धा ज्यावेळी तुम्ही प्रत्येक गोष्ट त्याच्या इन्क्लूड करता, समाविष्ट करता, त्यामुळे मेंदूसाठी जे लागणारे प्रोटीन आहे, मेंदूसाठी लागणारे जे घटक आहेत अन्नामधून, ते सुद्धा त्याचे पूर्ण केल्यामुळे मेंदूलासुद्धा योग्य आहार मिळतो. त्यामुळे मेंदूचा विकास होतो आणि मेंदूचा विकास झाल्यामुळे मुलांची बुद्धिमत्ता वाढण्यास सोपं होतं. मुलांशी ज्यावेळी तुम्ही संवाद साधत असता, मुलांशी ज्यावेळी तुम्ही बोलत असता, त्यावेळी संपूर्ण संवाद साधणे गरजेचं आहे. ज्यावेळी तुमचा मुलगा एखादा प्रश्न घेऊन, एखादी शंका घेऊन तुमच्यापर्यंत येत असतो, त्यावेळी एक जबाबदार पालक म्हणून तुमचं कर्तव्य हे असतं की त्या प्रश्नाचे, त्या शंकेचे संपूर्ण उत्तरे तुम्ही तुमच्या मुलांना दिली पाहिजेत.
त्या एकाच प्रश्नाचं उत्तर न देऊन न थांबता तुम्ही त्या प्रश्नाचे अजून बरेच जी उत्तर आहेत ती ती मुलांना तुम्ही दिले पाहिजेत. म्हणजेच जर तुम्ही तुमच्या मुलाला फिरायला जर गार्डनमध्ये घेऊन गेला आणि त्या गार्डनमध्ये तुमच्या मुलाने जर घोडा पाहिला आणि त्या घोडा घोड्याविषयी तुम्हाला तुमच्या मुलाने जर प्रश्न विचारले तर तुम्ही तुमच्या मुलाला उत्तर देता नसता देत असताना जो प्रश्न मुलाने विचारलेला आहे त्याचंच उत्तर न देता त्याच्याशी संबंधित असणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही तुमच्या मुलाला दिली पाहिजेत. म्हणजेच की तो घोडा कोणाचा आहे, त्या घोड्याची जात कोणती आहे, घोड्याचे किती प्रकार असतात, मग घोडा माणसाचं उदरनिर्वाह वाहण्यासाठी कसा उपयोगी येतो, घोडा माणसांच्या उपयोगी कसा आहे, मग गार्डनमधील घोड्याचं काय काम आहे, युद्धातले घोडे कसे असतात, पूर्वी युद्धात घोडे कसे वापरले जात असतात, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही तुमच्या मुलाला देत असता. त्यावेळी मुलाला या गोष्टी समजून घेतल्यामुळे, मुलाने या गोष्टी समजून घेतल्यामुळे तसेच ते नवीन ज्ञान त्याला मिळत असतं. मग हे ज्ञान, हा अनुभव त्याला मिळाल्यामुळे त्या मुलाच्या बुद्धिमत्तेचा विकास होत असतो. त्यामुळे मुलाने एक प्रश्न जरी विचारला तर त्या प्रश्नाच्या संपूर्ण मुळाशी जाऊन त्याच्या संबंधित असणाऱ्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरे तुम्ही तुमच्या मुलाला दिली पाहिजेत, त्याच्या ज्ञानात भर टाकली पाहिजे. त्यामुळे मुलांच्या बुद्धिमत्तेचा सुद्धा विकास भरपूर मोठ्या प्रमाणात होत असतो. मुलांच्या बुद्धिमत्तेचा विकास करण्याचं आणखीन एक प्रभावी माध्यम म्हणजे आजीवन शिक्षण. एखादी गोष्ट मुला मुलगा जर शिकत असेल आणि ती जर त्याला जमत नसेल तर वारंवार पालकांनी ती गोष्ट करण्यासाठी त्याला मदत करायची आहे, ती गोष्ट त्याच्याकडून करून घ्यायची आहे. या चार दिवसात नाही जमली तर त्या चार दिवसाऐवजी त्याला आठ दिवस द्या, आठ दिवसात नाही जमली तर त्याला बारा दिवस द्या. हळूहळू त्या कामाचे टप्पे पाडा, पण ती गोष्ट त्याच्याकडून करून घ्या. याचा अर्थ असा आहे की मुला मुलांनी एखाद्या गोष्टीचा अनुभवच जर घेतला नसेल, ती गोष्ट तिने जर त्याने त्याने जर पाहिलेलीच नसेल तर त्या गोष्टीचा अनुभव त्याला येणार नाही. मग त्या गोष्टीविषयी त्याची बुद्धिमत्ता तिथंच थांबली जाईल. मग पालकांनी अशा वेळी काय करायचं आहे की प्रत्येक गोष्टीचा त्याला अनुभव द्यायचा आहे. यावर्षी नाही तर किमान पुढल्या वर्षी तरी तो त्या अनुभव द्यायचा आहे. प्रत्येक गोष्ट त्याला करून पाहू द्या, प्रत्येक गोष्ट त्याला हाताळू द्या. ज्यावेळी आपली मुलं प्रत्येक गोष्ट हाताळतील, ज्यावेळी आपली मुलं प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेतील, प्रत्येक प्रश्नांचे त्यांच्या उत्तरे आपण त्यांना देईन, त्यावेळी मुलांच्या ज्ञानात भर पडतो. आणि तसेच की ही प्रक्रिया सतत चालू राहिली पाहिजे, म्हणजे आजीवन चालू राहिली पाहिजे. एखादी गोष्ट आपण सतत शिकत राहू, एखादी गोष्ट आपण सतत करत राहतो त्यावेळी त्या गोष्टीवर आपलं आपली कमांड बनते. ती गोष्ट करण्यासाठी आपण पारंगत होतो आणि त्यामुळे त्या गोष्टीचं, त्या घटनेचं ज्ञान संपूर्ण आपल्या आपल्या मेंदूमध्ये स्टोअर केलं जातं आणि मग आपल्या त्या गोष्टीविषयी बुद्धिमत्ता विकसित होते. आपण त्या गोष्टीमध्ये पारंगत झाल्यामुळे, आपण त्या गोष्टीवर कमांड प्राप्त केल्यामुळे त्या गोष्टीविषयी आपल्या बुद्धिमत्तेचा विकास खूप मोठ्या प्रमाणात होतो. आपला मुलगा जर एखाद्या गोष्टीत कमकुवत असेल, जर त्याच्या बुद्धिमत्तेचा इतका विकास झालेला नसेल, एखादी गोष्ट त्याला समजत नसेल, तर अशावेळी पालकांचं कर्तव्य आहे की एखादी गोष्ट त्याला समजत नाही आहे ती गोष्ट त्या गोष्टीचे टप्पे करावेत. फॉर एक्झाम्पल, मुलाला जर गणित विषय अवघड जात असेल, मुलाला जर इंग्रजी विषय अवघड जात असेल, तर इंग्रजी शिकवत असताना त्या इंग्रजीचे टप्पे पाडले पाहिजेत आपण. पहिल्या टप्प्यात त्याला शब्दार्थ शिकवा, दुसऱ्या टप्प्यात त्याला व्याकरण शिकवा, शब्दरचना शिकवा. अशा छोट्या छोट्या गोष्टी त्याला शिकवत गेल्यामुळे त्या छोट्या छोट्या गोष्टी त्याला पारंगत करून घ्या आणि ज्यावेळी तो छोट्या छोट्या गोष्टींचे तुकडे करून पारंगत होत जाईल त्यावेळी त्याला संपूर्ण गोष्ट शिकण्यासाठी वेळ लागणार नाही. त्यामुळे पालकांची ही जबाबदारी आहे की आपल्या मुलाला जो विषय अवघड जात आहे, जी गोष्ट तो समजू शकत नाही आहे, तर त्याच्यामागे फोर्स न करता, त्याच्यावर दबाव न टाकता त्या गोष्टीच्या, त्या प्रसंगाच्या किंवा त्या विषयाच्या छोटे छोटे भाग करून ती गोष्ट त्याला समजून घेण्यास आपण मदत केली पाहिजे. आपल्या मुलाच्या बुद्धिमत्तेप्रमाणे एखादी गोष्ट त्याला जर पहिलीमध्ये समजत नसेल तर ती गोष्ट त्याला दुसरीमध्ये समजणार असते, ती गोष्ट त्याला तिसरीमध्ये समजेल. त्यामुळे मुलांच्या मागे फोर्स न लावता ती गोष्ट त्याला टप्पे टप्पे करून त्याला शिकवत राहा, ती वारंवार त्याच्याकडून प्रॅक्टिस करून घ्या. कारण का मानवी मेंदूची रचनाच अशी आहे की एखादी गोष्ट प्रथम करताना ती त्याला अवघड वाटत असते, नंतरनं ती गोष्ट आणखीन थोड्या दिवसांनी क सलग चालू ठेवली तर ती गोष्ट त्याला ती सोपी सोपी वाटत जाते. साधं उदाहरण जरी घ्यायचं झालं तर सायकल चालवण्याचं उदाहरण आपण घेऊ शकतो. ज्यावेळी आपण आपल्या मुलाला सायकल नवीन आणून देत असतो त्यावेळी त्याला ती चालवत असताना खूप अडथळे येतात. त्याला ते सायकलवर बसायचं कसं हेही माहीत नसतं. सायकल चालवत असताना फायंडल सलग सलग मारणं त्याला जमत नसतं. तो कधी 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 सायकल चालवत असताना पुढे पाहत असतो, कधी कधी फायंडल चालवताना खाली पाहत असतो की फायंडल तर आपल्याकडून चुकत नाही का. मग आणखीन थोडे दिवस प्रॅक्टिस केल्यानंतरनं, वारंवार प्रॅक्टिस केल्यानंतरनं ते मुलाला हळूहळू सायकल जमू लागते. मग तो मुलगा आपल्या गल्लीच्या बाहेर सायकल घेऊन जायला लागतो, मग तो गावातून फटके फेरफटका मारायला लागतो, मग तो सायकलवर स्टंट करायला लागतो. मग ही गोष्ट अशी का घडते? तर आपल्या मेंदूची रचनाच अशी आहे की एखादी गोष्ट शिकत असताना ती त्याला अवघड वाटते प्रथम, मग पालकांची इथं हे जबाबदारी आहे की ती गोष्ट त्या गोष्टीचे टप्पे पाडून, एखादी अवघड मोठी गोष्ट असेल, जर इंग्रजीसारखा विषय असेल, गणितासारखा विषय जर असेल तर त्या विषयाचे छोटे छोटे भाग करून, जर इंग्लिश शिकवायचं असेल तर इंग्लिशचे शब्दात आधी शिकवा, मग त्याची वाक्यरचना शिकवा, त्यानंतर अजून अवघड शब्द शब्द आहेत ते शिकवा आणि या छोट्या छोट्या गोष्टी शिकवून त्याला पारंगत करत राहा. दररोज ती गोष्ट त्याच्याकडून करून घ्या. मग त्यावेळी मुलांचा मेंदू त्या गोष्टीमध्ये परिपक्व बनतो व मग ती गोष्ट त्याला सहजरित्या जमू लागते. मग अशा प्रकारे सुद्धा मुलांचा मेंदूचा विकास होत असतो. त्यामुळं आता माझा मुलगा ढ आहे, खूप अडाणी आहे, त्याला काहीच जमत नाही असं न म्हणता पालक म्हणून तुमची एक जबाबदारी इथं बनते की त्या गोष्टी ती गोष्ट त्याला शिकवत असताना त्याच्या जवळ बसा, ती गोष्ट रो दररोज त्याच्याकडून करून घ्या, त्याच्यावर कसलाही दबाव न टाकता ती गोष्ट रोजच्या रोज त्याच्याकडून करून घ्या. तुमचा मुलगा शंभर टक्के त्यात पारंगत होणार यात तीळ मात्र शंका नाही. चला तर मित्रांनो, आता आपण पाहूया की आजच्या या लेक्चरमध्ये आपण काय पाहिलं. आज आपण पाहिलं बुद्धिमत्ता म्हणजे काय, बुद्धिमत्ता कशी वाढत असते, बुद्धिमत्ता वाढीवर कोणकोणते परिणाम होत असतात, तसेच बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी पालकांची काय जबाबदारी आहे. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की बुद्धिमत्ता वाढीमध्ये मेंदूचा काय रोल असतो, मेंदूचा संपूर्ण विकास कसा करायचा, मेंदूचा विकास करण्याच्या पद्धती कोणत्या आहेत आणि आपण पुढे पाहणार आहोत की बुद्धिमत्तेचा विकास करण्यासाठी मेंदूची भूमिका काय आहे, मेंदूचा विकास कसा करायचा आहे, मेंदूचा विकास करण्याच्या पद्धती कोणत्या आहेत, मेंदूचा विकास करण्यासाठी पालक म्हणून तुमची भूमिका काय असली पाहिजे आणि मेंदूचा संपूर्ण विकास झाल्यानंतरनं बुद्धिमत्तेचा संपूर्ण विकास कसा होणार आहे हे आता आपण पुढल्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर इथंच मी तुमचा निरोप घेतो. धन्यवाद पालकांनो.